शेतकरी मित्रांनो, Krushival marathi information ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक आमचा छोटासा प्रयत्नातून आम्ही एका शेळीपासून आम्ही एक शेळी पालन चालू केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आम्ही आमचा किती साधा आणि एकदम छोटासा असा एक गोठा आहे. त्यामध्ये आता आमच्याकडे 6 शेळ्या आणि 4 बोकड पिल्ले झालेले आहेत. आता आम्ही ते चालू केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता काही दिवसातच आम्ही याचे खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या स्केलवर उत्पन्न काढून दाखवणार आणि तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर आमचे दोन्ही पण व्हिडिओ लवकरच पाहायला भेटतील. एक आताचा जे हा शेड एकदम साध्या आणि खूप छोट्या अशा शेडमध्ये आम्ही 10 शेळ्या, 4 पिल्ले आणि 6 शेळ्या, त्याच्यात 3 पाठी इथं आणि 2 मोठ्या शेळ्या आहेत. आता सध्या लॉक केलेले आहे कारण ते पिल्ले छोटाले मोकळे बाहेर, तर त्याच्यामुळे तुम्हाला इकडून तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता इकडे तुम्ही बघा, एकच मिनिट बघा. आणि आपण शेळ्याला बसण्यासाठी केलेलं आहे. किती 10 बाय 10च्या याच्यामध्ये 10 शेळ्या आरामशीरपणे राहू शकतात. त्याच्यामध्ये इकडे जागा आहे, पण आपले इकडे 2 बैल आहेत. इकडे आपण 2 बैल बांधण्यासाठी जागा ठेवलेली आणि इथं थोडी आराम करण्यासाठी. आता आपण ही जाळी काढून इकडे लावणार, ही इकडे जाळी काढून आपण इकडे लावणार आहोत आणि इथं शेळ्या आरामशीर बसतील, त्यासाठी त्यांना थोडी आणखीन मोठी जागा थोडी करणार आहोत.
लांब नको बांधली आपण उगाच वळण पळायला एका सोयाबीनीत जर गेले तर.